हाय फ्रेंड्स, काल आम्ही गणपती डेकोरेशन बघण्यासाठी गेलो होतो. आम्ही सांगलीत राहतो आणि सांगलीमध्ये खूप छान असं काही केलेलं आहे गणपती बघण्यासाठी. त्यातलाच एक म्हणजे अघोरी प्रकार. तेथे खूप सारे अघोरी खूप साऱ्या क्रिया करत होते. परत आम्ही थोड्या वेळाने थोडे पुढे गेलो व तिथे अजिंक्य आणि त्याच्या पप्पांनी जोकरचं डेकोरेशन होतं, त्याच्या बाहेर एक जोकर उभा केला होता.
फोटो काढू दे म्हणा.
त्याच्यासोबत काही त्याच्यासोबत काही फोटो क्लिक केले आणि त्यानंतर आम्ही आमचा नंबर आला.
बाळा हात मिळव ना.
खूप लांब लाईन होती, तिथे उभारून उभारून अजिंक्य तर घाईला आला होता. परत आम्ही आत जाताना जाताना जोकरने त्याला थोडे चॉकलेटही दिले, त्यामुळे तो खुश झाला.
काढा की हात मिळव.
त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो डेकोरेशन बघण्यासाठी, पण तिथे एवढी गर्दी असल्यामुळे अजिंक्य भांबावूनच जायला लागला होता आणि थोडा भिलाही, कारण त्याने पहिल्यांदाच जोकरचा गेटअप घातलेला माणूस बघितला होता, त्यामुळे तो फोटो क्लिक करताना पण भीत होता. त्याच्यानंतर आम्ही आत गेलो. अतिशय अप्रतिम असं जोकरचं डेकोरेशन त्यांनी केलं होतं आणि देखावा बघून खरंच लाईनीत उभारलेलं सगळंच आम्ही विसरून गेलो आणि त्या डेको देखाव्यालाच बघत राहिलो. आणि अजिंक्यही खुश झाला, भिलेला तो पूर्ण शांत झाला आणि पूर्ण तो डेकोरेशनच एन्जॉय करू लागला. अतिशय मस्त होता. तुम्ही जर सांगलीत येणार असाल किंवा तुम्ही सांगलीत राहत असला तर अवश्य भेट द्या गणपती दे देखाव्यासाठी. खूपच छान असं केलेलं होतं त्यांनी, तुम्हालाही बघून खूप आवडेल. अगदी जसं सर्कसमध्ये असतं ना, सर्कस देखावा होता आणि जसं सर्कसमध्ये असतं ना सेम तसं केलेलं होतं त्यांनी. आणि सगळे चित्र होते, थोडेफार असं वाटत होतं की म्हणजे खरंच आहे की काही हे, इतकं छान त्यांनी केलेलं होतं. मस्त म्हणजे एकदम छान. मग हळूहळू आम्ही लाईनीतनं पुढं सरकत सरकत मी व्हिडिओ करत होते, अजिंक्य माझा मोबाईल सारखा ओढत होता, त्याच्यामुळे थोडी क्लिअरिटी पण कमी येत चालली. तसाच मी व्हिडिओ केला. परत तो इतका सर्कस बघण्यात दंग झाला ना की त्याला काही हे नाही, मला मम्मा मला परत इथेच थांबायचं आहे असंच बोलत होता तो. तरी आम्ही त्याला जबरदस्तीने बाहेर नेण्याचा प्रयत्न करत होतो आणि तो हट्टाने तिथंच उभारत होता. अशा प्रकारे आम्ही तो सर्कसचा जोग हे बघितला, देखावा बघितला. त्याच्यानंतर दुसरी आणि लाईन होती, ते म्हणजे आम्ही थोडं पुढे गेलो जे तिथे अमरनाथांचं केलं होतं, अमरनाथ यात्रा दर्शनही केलं होतं. आम्ही हे सगळं पाहत पाहून झाल्यानंतर ना त्या साईडला वळलो. ते मारुती रोडमध्ये, मारुती रोडच्या इथं केलं होतं, विठ्ठल मंदिराच्या पाठीमागे. मग आम्ही तिथं गेलो.
हा देखावा बघितल्यानंतर ना तो देखावा बघावा असं इच्छा झाली. परत ना आम्ही तिथं थांबलो. ह्याचा जरा मी खूप मोठा व्हिडिओ केलेला आहे कारण खूपच छान होता हा, त्यामुळे. ह्याच्यानंतर अमरनाथ देखाव्याचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे. हा व्हिडिओ जरा जास्तच मोठा झालेला आहे वाटतं. परत आम्ही अमरनाथ देखाव्याच्या इकडे गेलो. तिथून आत जाताना गुहा केल्यागत केलं होतं, त्याच्यातून अजिंक्य आत चालला होता. लाईट वगैरे खूप छान लावली होती. सेम बर्फात गेल्यागत फिलिंग येत होती, फक्त गारच नव्हतं, नाहीतर सेम बर्फावानी फिलिंग येत होती. परत आत आत गेल्यानंतर इथे त्यांनी शंकराची मूर्ती नंदीच्या तोंडातून पाणी पडते असं दाखवलं होतं. छोटीशी पिंड ठेवली होती. परत तिथून आणि आत गेलं की नाही, ती बघा छोटीशी पिंड ठेवली आहे त्यांनी. परत मग तिथून आत जायचं.
चल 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 आत चल.
आतमध्ये त्यांनी केले अमरनाथची बर्फाची पिंड तयार झाल्या असं दाखवले आणि म्हणजे केले त्यांनी, पण छान वाटतंय तिथून येताना. तेही मस्त देखावा केलेला आहे. एकदा तुम्ही खरंच पाहून घ्या, खूप छान वाटतंय. दिसताना छोटंसंच दिसतं ते डेकोरेशन, पण आतून मोठं छान वाटतंय.
येत्या की चल आपण आज जाऊया.
परत आम्ही गेलो केदारनाथचं मंदिर बनवले सांगलीमध्ये लक्ष्मीनगर येथे. मग आम्ही ते मंदिर बघण्यासाठी पण गेलो. मग ते इतकं छान मंदिर बनवलंय, मस्तच. आम्ही गेलो असं वाटलं की हे पहिलंच असं डेकोरेशन असेल जे आम्ही इतकं मनापासून बघत आहोत.
बाल गणेशोत्सव मंडळ अहिल्यानगर नवजीवन नगर सांगली.
इतकं छान वाटतंय. मंदिराच्या बाहेर उभारूनच खरंच के केदारनाथचं दर्शन झाल्यागत फिलिंग येत्या.
लोकल क्राफ्टमॅनचे साहेब सनी
आणि त्यांनी पूर्ण फिलिंग दिलं हे मंदिर बनवताना, पूर्ण मनापासून बनवलेलं आहे.
सनी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यांचा सत्कार आमचे मंडळाचे आधारस्तंभ आकाश आकाश साहेब त्यांचा वाढदिवस
आणि मग आम्ही आत गेलो पायऱ्या चढत चढत. तिथेही छोटीशी पिंड करून ठेवलेली आहे, पाठीमागे गणपती बाप्पा बसवलेले आहेत.
सत्कार करत आहेत.
गर्दी पण खूप होती तिथे बघण्यासाठी. गर्दीतून पुढे जाता येत नव्हतं, तरीही मी तसंच गेले कारण मला व्हिडिओ बनवायचा होता. ही पिंड आहे, त्यांनी अमरनाथच्या इथे कशी असते तशी तयार केलेली आहे. हे तिथले गणपती बाप्पा आहेत. तिथे सत्कार सोहळा सुरू होता, त्यामुळे फोटो नीट काढता आले नाही. परत आम्ही बाहेर आलो. बाहेरून आणि एकदा परत ना मी शूटिंग केलं मंदिरचं पूर्ण. त्यांनी गोल राऊंड पण केलेलं आहे की तिथे ना पावसाचं पाणी पडल्यावर किंवा बर्फ पडल्यावर आपल्या डोक्यावर गार लागतं, त्यामुळे आणि बर्फातच आल्यागत वाट फिलिंग येते तिथे पण. पण तिथे अजिंक्यला नेता आलं नाही, कारण अजिंक्य आजारी पडला असता म्हणून आम्ही कॅन्सल केलं तिथं जाणे. परत आम्ही विमानतळचा देख देखावा बघण्यासाठी गेलो.
आम्ही विमानतळाचा देखावाही बघितला, तोही खूप छान होता. तिथे सगळे चित्र वगैरे लावले होते आणि मस्त वाटायला तो. हम्म. खूपच छान केलेलं आहे सांगलीमध्ये. तुम्ही जर सांगलीत राहत असला तर अवश्य भेट द्या ह्या ठिकाणांना. मला तर खूप छान वाटलं बघून. हे त्यांनी एअरपोर्ट दाखवलेलं आहे की विमान कसं उडतं, की कसं तयार म्हणजे खाली लँड करतं, कसं हे होतं, ते सगळं त्यांनी दाखवलेलं आहे या छोट्याशा वे ह्याच्यामध्ये देखाव्यामध्ये. हाही कापडपेठमध्ये गणप गणपती मंदिरच्या समोरच आहे हा देखावा, तोही तुम्ही बघून अवश्य भेट द्या त्यालाही. मग आम्ही सर्व देखावे बघून परत घरी आलो, कारण आजूला बाहेरचं काही चारायचं नव्हतं ना, आम्ही खात बसलो तर तोही खाणार, त्यामुळे आम्ही घरी येऊनच जेवलो. आणि thank you friends video बघितल्याबद्दल. अशाच नवीन ब्लॉगसाठी असेच नवीन ब्लॉग्स पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you friends, धन्यवाद. नेक्स्ट परत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.